Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांना भारताचं एवढंच प्रेम आहे, क्रिकेटवर एवढंच प्रेम आहे आणि पाकिस्तानच्या विरोधात तुम्हाला भूमिका घ्यायचीच असेल तर सुरुवात घरापासून करा. माझं Uddhav Thackeray यांना आव्हान आहे, माझा देश माझं कुंकू हे अभियान राबवण्याच्या आधी आपल्या घरातील मिलिंद नार्वेकर यांचा राजीनामा तुम्ही घेणार आहेत का? संजय राऊत, तुम्ही दुसऱ्याचा राजीनामा मागतायत, सुरुवात स्वतःच्या घरापासून करा. उबाठा गटाचे सचिव मिलिंद नार्वेकर हे क्रिकेट क्लबचे सदस्य आहेत. सर्वात आधी तुम्हाला देशप्रेम दाखवायचं असेल आणि आपण ढोंगी नाहीत हे सिद्ध करायचं असेल तर त्यांनी मुंबई क्रिकेटच्या समितीवरून मिलिंद नार्वेकर यांना पायउतार करावं. तुमच्यामध्ये ती हिंमत नाही. तुम्ही मिलिंद नार्वेकर यांचा राजीनामा मागणार नाहीत, तुम्ही मिलिंद नार्वेकरांना काहीही बोलणार नाहीत आणि तुम्ही आम्ही देशप्रेमी आहोत अशा पद्धतीचा आविर्भाव आणताय. हे तुमचं ढोंग आहे. तुम्हाला पाकिस्तानच्या विरोधामध्ये लढायचं असेल आणि क्रिकेटच्या विरोधामध्ये जर का आपलं देशप्रेम दाखवायचं असेल तर Uddhav Thackeray आणि संजय राऊत यांनी त्याची सुरुवात घरापासून करावी, आपल्या पक्षापासून करावी. मिलिंद नार्वेकर यांचा आधी राजीनामा घ्यावा आणि मगच हे आंदोलन करावं. राष्ट्रवादाच्या नावानं भारत पाकिस्तान सामन्याविरोधात ऊर बडवत आज उबाठा गट आंदोलन करणार आहे, परंतु उबाठा गटाचा हा राष्ट्रवाद म्हणजे ढोंग आहे. हे त्यांचं भारत प्रेम म्हणजे ढोंगी प्रेम आहे. भारत आणि पाकिस्तान क्रिकेट विरोधात त्यांना बोलण्याचा अधिकार नाही. उबाठा गट आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना कुंकू पाठवणार आहे. तुमच्यामध्ये हिंमत असेल तर जरा भेंडी बाजारामध्ये आणि मालवणीमध्ये जाऊन कुंकू पाठवा, कारण गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला त्याच्याबद्दल जास्त प्रेम आहे. तुम्ही विनाकारण राष्ट्रवादाच्या नावानं आणि देशप्रेमाच्या नावानं ढोंग माजवण्याचं काम आणि छाती बडवण्याचं काम करू नका. Uddhav Thackeray आणि संजय राऊत, तुमचा राष्ट्रवाद काय आहे हे महाराष्ट्राला माहित आहे. भेंडी बाजाराच्या विरोधात तुम्ही बोलणार नाहीत. तुमची हिंमत असेल तर जरा भेंडी बाजारामध्ये जाऊन कुंकू पाठवा, मग तुमचा राष्ट्रवाद काय आहे हा महाराष्ट्र बघेल. संजय राऊत असं म्हणतायत की क्रिकेटमध्ये मोठा सट्टा लागलाय, गॅम्बलिंग झाली. माझा संजय राऊत यांना सवाल आहे की तुम्ही कितीचा जुगार भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावर लावला आहे? माझी माहिती आहे की भांडूपमधनं संजय राऊत यांनी सर्वाधिक जुगार आणि सर्वाधिक सट्टा भारत पाकिस्तान सामन्यावर लावलेला आहे. आणि काय सांगताय तुम्ही इतरांना गॅम्बलिंग काय असतं हे तुम्हाला जास्त माहित आहे, सट्टा बाजार काय असतो तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं तुम्ही क्रिकेटवर किती सट्टा लावला, किती कोटीचं गॅम्बलिंग केलंय हे संजय राऊत यांनी एकदा महाराष्ट्राला सांगून द्यावं. आणि अलिबागच्या घरामध्ये आज तुम्ही चोरून क्रिकेट सामना बघणार आहात याची देखील मला माहिती आहे. त्यामुळं तुम्ही कितीही पद्धतीनं चोरून भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामना बघितला तरी सत्य हे सत्य आहे. आणि तुम्ही गॅम्बलिंगची भाषा, तुम्ही क्रिकेटवरच्या बहिष्काराची भाषा करू नका. तुम्ही देखील आज अलिबागच्या घरामध्ये चोरून भारत आणि पाकिस्तानचा सामना बघणार आहात. संजय राऊत असं म्हणतायत की शिवसेना हे अमितभाई शहा यांचं दुकान आहे. मग उबाठा गट काय राहुल गांधी यांचं दुकान आहे? उबाठा गट काय सोनिया गांधी यांचं दुकान आहे? ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसापासून उबाठा गटाच्या भूमिका आहेत त्या भूमिका बघितल्या तर उबाठा गट हे राहुल गांधींचं अक्षरशः दुकान आहे हे सिद्ध होत आहे. उबाठा गट हे सोनिया गांधींचं दुकान आहे हे सिद्ध होत आहे. ज्या पद्धतीनं काँग्रेस भाषा बोलतंय, ज्या पद्धतीनं राहुल गांधी भाषा बोलतायत, त्याच पद्धतीनं संजय राऊत देखील भाष्य करतायत. त्यामुळं तुम्हाला शिवसेनेबद्दल, Eknath Shinde यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. दुकान जर का कोणाचं असेल तर ते दुकान काँग्रेसचं दुकान आहे. उबाठा गट हे सोनिया गांधींचं दुकान आहे. ज्या शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी उबाठाची काँग्रेस होत असेल तर मी ते दुकान बंद करेल असं वारंवार सांगितलं होतं, तरी तुम्ही सोनिया गांधी यांचं लांगुल चालन करतायत. त्यामुळं उबाठा गट हे काँग्रेसचं दुकान आहे, राहुल गांधींचं दुकान आहे हे सिद्ध होतंय. भारतीय क्रिकेटपटूंनी भारत पाकिस्तान सामन्यावर बहिष्कार घातला पाहिजे अशा पद्धतीची मागणी संजय राऊत करतायत. अहो संजय राऊत, तुम्हाला ही मागणी करण्याचा अधिकार आहे का? आज भारत आणि पाकिस्तान सामन्यामध्ये भारताचा विजय होणार आहे. हा विजय झाल्यानंतर तुम्ही आपल्या घराबाहेर, तुम्ही मातोश्रीच्या बाहेर, तुम्ही सामनाच्या कार्यालयाबाहेर फटाके फोडणार आहेत का नाही? तुम्ही भारतीय क्रिकेटपटूंना बोलण्याच्या आधी भारत आणि पाकिस्तान सामन्यादरम्यान भारताचा विजय झाल्यानंतर आपल्या घराबाहेर फटाके फोडा, कारण पाकिस्तान जिंकल्यानंतर तुम्हाला जास्त आनंद होतोय. आज आपले पराक्रमी भारतीय खेळाडू पाकिस्तानला धूळ चारणार आहेत, पाकिस्तानचा पराभव करणार आहेत. त्यानंतर तुम्ही मातोश्रीच्या बाहेर, तुम्ही भांडूपमधील आपल्या स्वतःच्या घराबाहेर आणि सामनाच्या कार्यालयाबाहेर फटाके फोडून आनंद साजरा करा आणि त्यानंतर भारतीय क्रिकेटपटूबद्दल बोलण्याची हिंमत ठेवा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.